मला एक कमेंट आलती की जे तुम्ही इतक्या दिवसात करू शकले नाहीत ते संजीवनी राणेनं करून दाखवलं. हो दादा, तुम्हाला जसं संजीवनी राणे वहिनीचं कौतुक वाटतं ना, त्यापेक्षा जास्त कौतुक मला वाटतं आणि तितकंच कौतुक मला माधुरीताईचं पण आहे. कारण एकदा माधुरीताईंनी ही लाईव्ह घेऊन लाईव्हवर सगळे ही संगीता वानखेडेबाई किती खोटारडी आहे ना, हे माधुरीताईंनी पण लाईव्हवर सगळं सांगितलं होतं. आणि परवा मला माधुरीताईंनी कमेंट करून पण सांगितलं की संगीता वानखेडेचे कोणत्या तरी व्यक्तीसोबत जी काही लपडे आहेत ती संगीता वानखेडेनं स्वतः माधुरीताईंना सांगितले होते. ही माधुरीताईंनी मला कमेंटमध्ये सांगितलं की जी संजू वहिनी बोलत आहे ती सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. ही माधुरीताईची मला कमेंट आहे. आणि मला पण कौतुक आहे की संजू वहिनीनं खरंच कसं काय संजू वहिनी तू सक्सेस केलंस ग हे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजू वहिनीची आणि तिची खूप मैत्री झाली. पण ज्या वेळेला संजू वहिनीला कळलं की ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, ही बाई लपडेबाज आहे, ही बाई चोऱ्या करते, त्यावेळेला संजू वहिनीनं जे काही सत्य आहे ते सोशल मीडियावर सांगणं म्हणजे ही साधी गोष्ट नाही, खरंच नाही. कारण संजू वहिनीला पण भीती असू शकते की बाबा उद्या तिच्यापासून आपल्या जीवाला धोका असू शकतो किंवा संजू वहिनीला सुद्धा तिनं पोलीस स्टेशनच्या वगैरे धमक्या देऊ शकते बरं का. पण तरीसुद्धा एकमेव आणि एवढंच नाही तर आपल्या सगळ्या कुटुंबातल्या म्हणजे की संजू वहिनीनं स्वतःच्या कुटुंबाचा विचार नाही करता समाजाच्या समोर सत्य सांगण्याचे जे मोठं धाडस केलं हे खूप कौतुकास्पद आहे. म्हणजे ती जी मला कमेंट आली ना, तर मी ते सांगते की मला ह्यापेक्षा जास्त कौतुक मला संजू वहिनीचं वाटायलं. कारण मी माझ्याहून सांगते ना, काही वेळा ज्या वेळेला माझ्यावर असे मी जेव्हा जरांगे पाटलांची साईट घेऊन बोलले त्यावेळेला जेव्हा हिनं माझ्यावर आरोप केले गेले त्यावेळेला पण मी खचले होते की जाऊ दे बाबा, उगाच आपल्या इज्जतीचा कचरा ही बाई करायलेली आहे तर आपण कशाला नादा लागायचं. पण पुन्हा मी विचार केला की नाही, हिला जशाच तसे उत्तर दिलं पाहिजे, म्हणून मी पुढचे उत्तरं दिले आणि हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला की ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, हिला कुणाचा कॉल आला नव्हता, काही नाही काही नाही. पण त्या व्यक्तीसोबत मैत्री असताना ती व्यक्ती चुकीची आहे, म्हणजे संगीता वानखेडे सोबत संजीवनी वहिनीची मैत्री असताना जेव्हा संजीवनी वहिनीला कळलं की ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, चुकीची आहे, फसवगिरी करते, जरांगे पाटलांवर बोलायचे, हिनं लाखावर पैसे घेऊन हिनं जरांगे पाटलांच्या विरोधात बोलते, हिनं लपडे करते आणि एवढंच नाही तर हिनं चोऱ्याही करते, ही सगळी सत्यता जेव्हा संजू वहिनीला कळली तेव्हा संजू वहिनीनं सरळ साथ सोडली आणि हिंमत ठेवली की सोशल मीडियावर ही बाई किती खोटारडी आहे आणि ही बाई जरांगे पाटलांच्या नावावर जे भुंकत आहे ती खोटं भुंकत आहे. ही बोलण्याची हिंमत ठेवणं म्हणजे साधी गोष्ट नाही.
आणि संजू वहिनी ह्या बाईसारखी रिकामी नाही. रिकामी म्हणजे कोणतं, तर ह्या बाईला कसं ना नवऱ्याचा धाक ना कुणाचाच धाक, तसं संजू वहिनीचं काम नाही बरं का. कितीतरी वेळा मी ह्या आधी व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की बुवा तंटेचे व्हिडिओ असले की संजू वहिनीचे मालक तिला दाबतात, म्हणजे माझा भाऊ, की तिला चिडतात, दाबतात, कशाला काय बोलायली ग म्हणून. म्हणजे कुटुंबात राहून बरं का, कुटुंबात राहून सत्यता मांडणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. कारण कुटुंबातले लोक विरोध करत असतात की तू कशाला ह्या भानगडीत पडायलीस, तुला काय करायचंय, कशाला लोकांसाठी स्वतः विरोध घ्यायलीस किंवा करत असतात. आणि मला असं वाटतं की संजू वहिनीला सुद्धा ही बोललं गेलं असेल, कारण मी माझ्यावरून जेव्हा माझ्या जाऊबाई हिला भेटल्या ना, माझ्या जाऊबाई किंवा माझ्या जाऊबाई भेटायच्या आधी पण माझ्या कुटुंब कुटुंबातल्या व्यक्तीनं, म्हणजे माझे मिस्टर असतील, माझे मुलं असतील, ह्यांनी मला पहिल्यांदा बोलत होते की काय करायचंय ग म्हणले, जरांगे पाटील समाजासाठी कार्य करत आहेत मान्य आहे, पण तू कशाला उगाचच म्हणजे दुश्मनी घेत आहेस, कशाला काय बोलत आहेस. ह्यांनी स्वतः माझ्या कु-, आणि स्व-, माझ्या कुटुंबातले का म्हणत होते, तर त्यांना कुठंतरी भीती होती की ही बाई नालायक आहे, ती तिच्या कमेंट वाचत होते, किंवा ही बाई एवढ्या राजकारण्यावर बोलती तर मग उगाचच तुझ्या जीवाला धोका नको, ही भीती होती. पण जेव्हा मी त्यांना समजून सांगितलं की जरांगे पाटलांनी स्वतःचं कुटुंब सोडून आपल्या लेकरांबाळासाठी, आपले पुढं नातरुण पत्रुण जे कोणी येतील त्यांच्यासाठी झटत आहेत, मग आपण एक पाऊल पुढं टाकलं जरांगे पाटलांसाठी तर काय चुकीचं आहे. अरे आपले छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे ह्यांनी स्वतःचं म्हणजे समाजासाठी सगळं अर्पण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी सगळं अर्पण केलंय आणि आज ते होते म्हणून आपण आहोत. तर आपण त्यांच्या विचारानं चालणं गरजेचं आहे. म्हणजे जिथं चुकीचं होतंय ना तिथं हे चुकीचंच आहे सांगण्याची हिंमत ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा मी असं माझ्या घरी समजून सांगितलं तेव्हा मग घरचे गप्प बसले. पण जेव्हा माझ्या जाऊबाईने सांगितलं की असं असं कशाला संगीता म्हणजे ही पोलीस केस वगैरे, तर आपण कष्ट करून खातोय, जाऊ दे ग सोड. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा मी पण माझे निर्णय बदलले. पण खरंच कौतुक करते संजू वहिनीचं की कुठल्याही गोष्टीला नाही डगमगता, कुठल्याही गोष्टीला नाही भीता, नवऱ्याचं बंधन असताना, सासू सासऱ्याचं बंधन असताना, नातेवाईकाचं बंधन असताना, माहेरचे लोक सगळे म्हणजे बंधन असताना सुद्धा संजू वहिनीने ही सगळी माहिती काढली की ती बाई कशी आहे. आणि माहिती तर काढली जाऊ द्यात, एखादी बाई घाबरली असती की नको सांगायला, पण त्यांनी जी सोशल मीडियावरची सत्यता सांगण्याचं जी एक ठाम मत ठेवलं, हिंमत दाखवली ना, तर आज मी म्हणते खरी मराठ्याची वाघीण शोभते. अन्यायाविरुद्ध लढणारी खरी समाजसेविका जर असेल तर मी संजीवनी वहिनीला मानते. नाहीतर हे आहेतच मग बाकी पैसे घेऊन स्वतःचं मोठं करण्यासाठी इतरांवर भुंकायचं.
पण खरंच कौतुक करते. आज मी कमेंट आली म्हणून नाही कौतुक करत. आणि संजू वहिनीला एकच सांगते की संजू वहिनी, समाज तुझ्या पाठीमागं आहे. हिनं कसं जरांगे पाटलांवर पैसे घेऊन भुगते, समाजाला कसं फसवते, तुझ्याकडं खरंच जेवढे पुरावे असतील तेवढे दे सोशल मीडियाला, म्हणजे कमीत कमी समाज जागा होईल की ही बाई किती नालायक आहे, जरांगे पाटलांवर हिनं कसं खोटे आरोप लावते, जरांगे पाटलांविषयी ही कसं समाजाला भडकवायचं काम करते. कारण हा कायद्यानं गुन्हा आहे. एखादा व्यक्ती जर चुकीचा नसेल तर त्या व्यक्तीला चुकीचं ठरवून समाजाला भडकवणं कायद्यानं गुन्हा आहे. तर मी संजू वहिनीला एक विनंती करते, खरंच संजू वहिनी, जर ही बाई खरंच एवढं सगळी खोटारडी आहे, चोरटी आहे, शिंदळी आहे, तर तू खरंच प्लीज वेळ जायच्या आधी समाजापुढं पुरावे दे, म्हणजे उद्या तुझ्यावर सुद्धा म्हणजे कोण काही ही करण्याची हिंमत नाही ठेवणार आणि ह्या बाईची हिंमत नाही वाढणार. आज तू पुरावे देत नाहीच, उद्या ह्या बाईची हिंमत जास्त वाढेल. ही त्याच पुरावेत फिरवा फिरवी करून स्वतःवर पांघरून घालायचा प्रयत्न करेल आणि ते पांघरूनही खोट्याचं. त्यामुळं मी सांगते संजीवनी वहिनी, जर तुझ्याकडं खरंच कुठले असे पुरावे असतील ना की ही बाई किती नालायक आहे, तर ती पुरावे सोशल मीडियाला दे, म्हणजे जेणेकरून उद्या ह्या बाईनं जर तुझ्यावर काय कुठले खोटे आरोप म्हण किंवा तुझ्यावर कुठलं कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर ह्या समाजाला माहीत असतं की बाबा तू सत्य बाजू मांडली म्हणून ही बाई तुला टार्गेट करत आहे, ट्रोल करत आहे, तुझा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून एक एक कळकळीची विनंती करते, खरंच जर हिनं जरांगे पाटलांविषयी पैसे घेतले किंवा ही जर काय तुझ्याकडं पुरावे असतील तर तू ह्या पब्लिकला दे, कारण ही पब्लिकला एक नंबर खोटं बोलून फसवत आहे संजू वहिनी. हिनं मराठा समाजाला फसवत आहे, मराठा समाजाच्या लेकरांवर आरोप करत आहे, मराठा समाजावर आरोप करत आहे, मराठा समाजाला मुघली मराठा म्हणत आहे, इतकंच नाही आंदोलनाला आले की बुधवार पेठेत गेले म्हणत आहे, नको नको ते आरोप. अरे महाराष्ट्रामध्ये कुठं जरी काय घडलं तरी जरांगे पाटलांच्या कार्यकर्ताच म्हणून हिनं नाव देत आहे. तर आपल्याला जर कुठेही जरांगे पाटलांवर ही बाई खोटे आरोप लावत असेल तर ते जरांगे पाटलांवर खोटे आरोप लावत आहे ही दाखवण्याचा प्रयत्न करत आपल्याला केला पाहिजे. ही बाई किती खोटारडी आहे ही समाजापुढं आणणं खूप गरजेचं आहे संजू वहिनी. आणि मी खरंच तुझ्या हिमतीला परत दाद देते. जी मला आज कमेंट आली तर लोक खरंच तुझं कौतुक करत आहेत. हा समाज कुठंतरी त्यांना पण वाटत आहे की बाबा हिनं चुकी केली ती माणसं ओळखण्यात, पण आज तीच चुकी संजू वहिनीनं सुधारलेली आहे.